शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याप्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीने प्रसारमाध्यमावर मराठा समाजाचे आरक्षण लढाईचे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचे नाव घेऊन बीडमधून मुस्लिम समाज जरांगेसोबत जात नाही, नुसत्या मराठ्यांच्या मतावर आमदार होत नाही, जरांगेंचा उमेदवार निवडून येत नाही, माझ्याकडून उभा राहा म्हणून जरांगे माझ्या मागे लागलाय अशा भाषेत वक्तव्य केले असून जरांगे पाटील यांच्याबद्दल असे आशयाचे बोलणे तसेच मराठा व मुस्लिम समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केलेले आहे. तसेच आणखी एका ऑडिओ क्लिपच्या प्रसारमाध्यमातून कुंडलिक खांडे जिल्हाप्रमुख शिवसेना यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत वाटल्याचे वक्तव्य केले आहे. तसेच राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर हल्ला करण्याचा कट रचत असल्याचेही स्पष्ट ऐकायला येत आहे. तसेच दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केल्याने फिर्यादी सचिन अरुणराव जाधव वय सदोतीस वर्ष, व्यवसाय हॉटेल चालक, राहणार बाजीराव नगर, बार्शीनाका, बीड यांच्या फिर्यादीवरून कुंडलिक खांडे शिवसेना जिल्हाप्रमुख शिंदेगट यांच्या विरोधात कलम पाचशे पाच दोन भादवीनुसार पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता घडली आहे. तसेच या प्रकरणी दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनी पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला, अशी माहिती आज दिनांक अठ्ठावीस सहा रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती मिळाली आहे.